नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला खूप वर्षापूर्वीचा प्रसंग आठवतोय जेव्हा महेंद्रसिंग धोनीनी याच मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती टेस्ट क्रिकेटला रामराम ठोकलेला होता आणि त्यावेळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शेवटचा प्रश्न मी विचारलेला होता, कारण त्या संपूर्ण सिरीजमध्ये ऑस्ट्रेलियाच्या शेपटानं आपल्याला खूप त्रास दिलेला होता आणि त्या मानाने भारताचं शेपूट लवकर गुंडाळलं गेलेलं होतं. म्हणून मी प्रश्न विचारलेला होता की माही उनकी पूछ हनुमान जैसी, हमारी पूछ डॉबरमन जैसी, ये समस्या हल कैसे होगी? प्रश्न तोच, मला वाटतं हे ग्राउंडही तेच, प्रसंगही तोच आहे. तोच म्हणजे कशा अर्थाने, परत एकदा भारतीय संघाला ऑस्ट्रेलियाच्या शेपटीनंच तडाखा दिलेला आहे. पहिल्या इनिंगमध्ये तेच झालं, दुसऱ्या इनिंगमध्ये तेच झालं आणि त्यामुळे असं वाटतंय की सामना हा भारतीय संघापासनं आता लांब गेलेला आहे. 300च्या आत जर का धावसंख्या ठेवता आली असती, 250च्या आसपास ठेवता आली असती, फॅन्टास्टिक, फारच धमाल झाली असती. परंतु या ऑस्ट्रेलियाच्या शेपटानं परत एकदा तडाखा दिला आहे, त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. तेव्हा अजिबात कुठे जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मोठ्या उत्साहानं चौथ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात झाली होती. नितीश कुमार रेड्डींनी सुरुवात चांगली केली होती, टकाटक बॅटिंग चालू केली होती, परंतु शेवटच्या विकेटचाच भाग होता आणि शेवटच्या विकेटवरती बॅटिंग करत असताना मला वाटतं नितीश कुमार रेड्डींनी थोडीशी घाई केली, सिराजवरती तेवढा विश्वास दाखवला नाही, मोठा फटका मारायला गेला, त्याची विकेट गेली आणि 369 धावांवरती भारताचा डाव आटपला. ऑस्ट्रेलियाच्या हाती 100पेक्षा जास्त धावांची आघाडी मिळाली आणि त्याच्यानंतर जेव्हा ऑस्ट्रेलियाची बॅटिंग चालू झाली तेव्हा माझ्या कपाळावरती आठ्या आल्या. त्याच्यानंतरचा पुढचा 1.5-2 तास मी माझ्या सीटवर बसून मॅच बघू शकलो नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. बुमरा असू देत, सिराज असू देत, आकाशदीप असू देत, कारण आकाशदीपला दुसऱ्या बाजूनी नवीन बॉल टाकायची संधी मिळाली आणि त्याच्यानंतर असंख्य वेळेला ख्वाजा आणि त्याचबरोबर कॉन्स्टास आणि नंतर लबुशेन हे खेळताना चुकत होते. काही करून त्यांच्या बॅटची कड लागत नव्हती. सगळे बॅट्समन, म्हणजे मला एक सेकंदाला असं वाटलं की आपल्या विकेटकीपरला आणि स्लिप फिल्डर्सना सर्दी होईल. आम्ही हे गमतीने म्हणतो की किती वारं घालशील रे बाबा, मला आता सर्दी होईल, ती गोष्ट होत होती. परंतु त्यावेळेला मला दोन गोष्टी निरीक्षणाला आल्या. पहिली गोष्ट म्हणजे, ही तुम्हाला कदाचित ऐकताना विचित्र वाटेल पण विचार करायचा, लबुशेन आणि ख्वाजाचं टेक्निक हे तेवढं चांगलं नव्हतं म्हणून कदाचित ते सर्वाईव्ह झाले, कारण ते इतके ओपन अप होतात आणि त्यामुळे बॅट इकडनं येते आणि बॉल तिकडनं जातो, त्यांच्या बॅटची कड लागत नाही. कॉन्स्टासच्या बाबतीत मी म्हणलं की पहिल्या इनिंगला त्याची सॉलिड लॉटरी लागली, त्यांनी प्रयत्न केले आडवे तिडवे शॉट मारायचे, देवानी त्याला ओके केलं क्रिकेट देवानी आणि त्याचे अर्धशतक होऊन गेलं. सेकंड इनिंगला मात्र तसं झालं नाही, त्याला बरोबर बुमरानी बोल्ड काढलं आणि त्याच्यानंतर ख्वाजा आणि लबुशेन इतके विचित्र खेळत होते. तुम्हाला सांगतो, टॉप क्लास बॉलिंग विरुद्ध टॉप क्लास बॅट्समनना अडखळताना मी पाहिलेलं आहे.
परंतु त्याच्यामध्ये एक क्वालिटी होती. आज बॉलिंगमध्ये क्वालिटी होती, बॅटिंगमध्ये अजिबात क्वालिटी नव्हती आणि ते कसे तरी अडखळत बॅटिंग करत होते. एक गोष्ट मात्र याच्यात दिसली की त्यावेळेला आपल्या फिल्डर्सकडनं कॅचेस सुटले. पहिल्यांदा लेग गली बरोबर फिल्डर लावलेला होता, ख्वाजानी तिथं बॉल मारला, जयस्वालनी कॅच सोडला. ह्याच्यामध्ये ख्वाजानी नंतर रन्स ॲड केल्या का नाही, पण एक लय असते हो. जेव्हा बॉलरला सुरुवातीच्या काळामध्ये बॅट्समनची विकेट मिळते तेव्हा त्याचा ताजेतवानेपणा टिकून राहतो, त्याचा उत्साह टिकून राहतो. आज मात्र तसं झालं नाही, कारण ख्वाजा थोडा वेळ खेळला, 20 एक रन्स त्यांनी केल्या, विचित्र खेळून परत एकदा तो बोल्डच झाला. सिराजला त्याची विकेट मिळाली आणि नंतर लबुशेनजींनी जी बॅटिंग केली त्याच्या बाबतीत मला त्याचा रागही आला, मला त्याचं प्रचंड कौतुकही वाटलं. का मी दोन्ही गोष्टी तुम्हाला सांगतो. लबुशेनला आज बेस्ट बॅटिंग जमत होती का? अजिबात नाही. तो कसा तरी विचित्र खेळून सर्वाईव्ह करत होता. कित्येक वेळेला तो बीट होता, कित्येक वेळेला त्याच्या हातावरती पोटामध्ये बॉल लागत होते, ते त्याच्या टेक्निकमुळेही लागत होते, चांगल्या बॉलिंगमुळेही लागत होते. भारतीय बॉलर्सनी टप्पा पकडून बॉलिंग केली हेही मान्य करायला लागेल. याच्या बाबतीत मला त्याचा राग आला की अरे तो आऊट कसा नाही झाला, किती नशिबाची साथ त्याला मिळाली. दुसरीकडे मला त्याचं कौतुक एवढ्याकरता वाटलं की या पठ्ठ्यानी आपली विकेट बहाल केली नाही, विकेटवर तो उभा राहिला. He was trying his best to stay on the wicket आणि ही गोष्ट माझ्या मनाला खूप आवडली, कारण हा प्लेअर असा आहे की जो आपल्या विकेटवरती एक मोठा प्राईस टॅग लावतो आणि ह्याच्यामुळे मला त्याचं कौतुक वाटलं. हाच प्रश्न मी त्याला विचारला, लबुशेन काय म्हणाला हे आपण पटकन ऐकूया, कारण छोटासाच बाईट आहे.
Oh, it's probably something I learned from when I was really young, because I didn't want to get off the field, and I always wanted to bat. So if I got out, I had to stop batting. So I decided that I wasn't going to hit the ball in the air for a while, and maybe I should have done that the first innings. But yeah, it's something that I probably learned as a kid, and it's probably seeped through into my game, and it's probably a little bit more part of my nature as a player.
त्या मानानं या बाबतीत मला वाटलं की स्टीव्ह स्मिथनी घाई केली, तो लवकर आऊट झाला. आणि भारतीय संघाच्या बॉलिंगमध्ये अजून एक मुख्य निरीक्षण मला नोंदवायचं आहे, आकाशदीप संपूर्ण सिरीजमध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळाली अप्रतिम बॉलिंग करतोय आणि बॅट्समनना बीट करतोय. ह्याच्यामध्ये त्याचं कमनशीबही आहे की त्याचं नशीब त्याच्या बाजूने नाही आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी मला आज सामना बघताना कळली की त्याची लेंथ बरोबर नाही आहे.
दिशा उत्तम आहे, टप्पा बरोबर नाही आहे, त्यामुळे इन्व्हॅरिबली होतं आहे काय की त्याचा बॉल बॅटला बीट करून जातो परंतु विकेट नाही मिळत. त्याचा बॉल पॅडवर आदळतो पण त्यावेळेला नेमका बॉल स्टंपच्या वरनं जात असतो. याचा अर्थ त्यांनी किंचित लेंथ अजून पुढची टाकायला पाहिजे तर त्याला विकेट मिळतील. एक तुम्हाला सांगतो, खरे दादा फास्ट बॉलर कोण, जे पहिल्या स्पेलमध्ये विकेट काढतात. संघाला समोरचा धक्का तेव्हाच बसतो जेव्हा नवीन बॉलने टाकणारा बॉलर पहिल्या स्पेलमध्ये विकेट काढतो. या गोष्टी मी वसीम अक्रमच्या बाबतीत पाहिलेल्या आहेत, या गोष्टी मी ग्लेन मगराच्या बाबतीत पाहिलेल्या आहेत, ॲलन डोनाल्डच्या बाबतीत पाहिलेल्या आहे. ती दादागिरी फास्ट बॉलरनी केली जे बुमरा करतोय, आत्ता बुमरा करतोय त्याच्यावर पण मी येतो, कारण 200 विकेटचा टप्पा हा बुमरानी पूर्ण केलेला आहे आणि ते सुद्धा 20पेक्षा कमी ॲव्हरेजनी रन्स देऊन. तुम्ही लक्षात घ्या, ही त्याची कामगिरी अफलातून आहे, कारण कुठल्याच बॉलरनी आत्तापर्यंत 20च्या खालचा ॲव्हरेज ठेवून 200 विकेटचा टप्पा गाठून दाखवलेला नव्हता. त्यामुळे बुमराला सलाम करायला लागेल, कारण मधल्या काळामध्ये लंच ते नंतर त्यांनी जो स्पेल टाकला 2 ओव्हरमध्ये त्यांनी 3 विकेट काढल्या. खरोखर सटासट त्यांनी 3 विकेट काढल्या. आणि एका क्षणाला परत माझे नंबर चुकले तर मला दोष देऊ नका. 6 आऊट 90 का 91 स्कोर होता. ऑस्ट्रेलियन टीम चांगलीच अडखळत होती, लबुशेनला बॅटिंग येत नव्हती, परंतु त्यावेळेला बॅटिंगला आला पॅट कमिन्स. पॅट कमिन्सच्या बाबतीत पहिल्या इनिंगमध्ये मी सुद्धा सांगितलं की हा लेचा पेचा बॅट्समन नाही आहे, सरळ बॅटनी आणि डोकं शांत ठेवून खेळणारा बॅट्समन आहे. लबुशेननी त्यावेळेला जबाबदारी स्वीकारून जास्तीत जास्त बुमराला खेळण्याचा प्रयत्न त्यांनी केला. काही काही सिंगल, काही काही डबल त्यांनी त्याच्याकरता सोडल्या आणि पॅट कमिन्सला अंदाज आल्यानंतर, त्याचा विश्वास वाढल्यानंतर मग ते धावा पळू लागले आणि त्यावेळेला मला वाटतं बुमराला योग्य साथ मिळाली नाही. सिराजने नक्कीच आज चांगली बॉलिंग केली, नक्कीच, पण तो जो एक फिनिशिंग टच म्हणताय ना, तो फिनिशिंग टच देता आला नाही. परत पॅट कमिन्स आणि लबुशेन पाठोपाठ आऊट झाल्यानंतर परत एक संधी होती जी परत आपल्या हातातनं गेली. त्याला 2 कारणं होती. एक तर तळातल्या बॅट्समननी सुरेख बॅटिंग केली, टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग केली. दुसरी गोष्ट, आपले बॉलर्स थकलेले होते. बुमरा सेकंड न्यू बॉल जेव्हा आला तेव्हा थकलेला होता, कारण दिवसात त्यांनी जवळजवळ 24-25 ओव्हर टाकल्या. एका फास्ट बॉलरनी दिवसामध्ये एवढ्या ओव्हर टाकणं हे चांगलं नाही, ते त्याच्याकडनं अपेक्षित नाही आहे, पण त्याला दुसऱ्या बाजूनी साथच मिळत नाही आहे. त्यामुळे विकेट काढण्यासाठी रोहित शर्माला परत परत त्याच्याकडे जायला लागतंय. आज पहिल्यांदा असं झालं की बुमरा असू देत, सिराज असू देत, आकाशदीप असू देत, यांनी पकडून बॉलिंग केली, फ्रीबीज कमी दिल्या, परंतु ते सगळं पकडून ठेवलेली जी गोष्ट होती ती शेवटच्या विकेटसाठी आऊट काढण्याच्या मध्ये परत गेली.
फिनिशिंग टच देता आला नाही. लायननी आणि बोलंडनी आपलं घामटं काढलं, अर्धशतकी त्यांनी भागीदारी केली आहे आणि सामना आपल्यापासनं नक्कीच दूर नेऊन ठेवलेला आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता परिस्थिती अशी आहे की धावांची आघाडी 330च्या आसपासची झाली आहे. अजून शेवटची विकेट गेलेली नाही आहे. ते डिक्लेअर करणार का अजून खेळणार माहीत नाही आहे. त्यामुळे भारतीय संघाला खेळायला मिळणाऱ्या ओव्हर्स आणि करायच्या धावा, विकेटची परिस्थिती, चौथी इनिंग, दडपण या सगळ्या गोष्टी व्यस्त प्रमाणात मला दिसू लागलेल्या आहेत. एक गोष्ट मात्र नक्की आहे, नितीश कुमार रेड्डी, वॉशिंग्टन सुंदर आणि त्याचबरोबर लबुशेन आणि शेवटच्या तळातल्या बॅट्समननी, मग ते पॅट कमिन्स असू देत किंवा लायन असू देत, बोलंड असू देत, यांनी दाखवून दिलेलं आहे या विकेटवरती बॅटिंग करणं अजूनही अशक्य नाही आहे. तुम्हाला त्याच्याकरता मान खाली घालून कित्येक वेळेला घाणेरडी बॅटिंग करून तुम्हाला सर्वाईव्ह करायला लागेल. नशिबाची साथ ही लागणार आहे, कारण एखादा बॉल सटकन खाली राहतोय, एखादा बॉल भस्कन वळतोय, उडतोय, पण ह्याच्यामध्ये खूप भीतीदायक असं नाही आहे. तुम्हाला थोडंसं नशीब आणि उत्तम तंत्र दाखवता आलं तर या विकेटवरती बॅटिंग करणं शक्य आहे, हे ह्या बॅट्समननी दाखवून दिलेलं आहे. भारतीय संघासमोर आता मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. 300 धावांचा टप्पा पार केल्यानंतर हे आव्हान एकदम मोठं झालं आहे, कारण या ग्राउंडवरती अशी मोठी धावसंख्या चौथ्या इनिंगमध्ये चेस झालेली नाही आहे. लबुशेननी ते सांगितलं. भारतीय संघानं 320पेक्षा जास्त धावांचा पाठलाग करून गॅबाची टेस्ट मॅच जिंकली होती, पण ते विकेट बॅटिंगला पोषक होतं. हे विकेट पूर्णपणे बॅटिंगला पोषक नाही आहे, कारण इथं बाउन्स आणि कॅरी हे नक्कीच आहे. त्यामुळे सामन्याच्या पाचव्या दिवशी रंगतदार झालेलं आहे सगळं. 4 दिवसात मिळून 3 लाख प्रेक्षकांनी, रेकॉर्ड ब्रेकिंग 3 लाख प्रेक्षकांनी सामन्याचा आनंद घेतलेला आहे. पाचव्या दिवशीसुद्धा खेळाला मजा येणार आहे, परंतु जे काही रिकव्हरी 6 बाद 91 वरनं ऑस्ट्रेलियन टीमनी केली आहे, त्यामुळे हा सामना परत एकदा त्यांनी स्वतःकडे लांब गेलेला खेचून आणलेला आहे असं मी म्हणेन. भारतीय संघाला रस्सी खेचमध्ये तो सामना गेलेला परत स्वतःकडे खेचायला महा काय प्रयत्न करायला लागतील, आणि हे जर का करायचं असलं पहिल्या 4 बॅट्समननी बॅटिंग करायला लागेल. 50 ओव्हर त्यांनी खेळायला लागतील, 60 ओव्हर त्यांनी खेळायला लागतील, तर मग तळातले बॅट्समन जे ऑलराऊंडर आहे 5, 6, 7, 8 ते कामी येतील. पण पहिली मुख्य जबाबदारी पहिल्या 4 बॅट्समनचीच आहे. त्यामुळे सगळं लक्ष आता जयस्वाल आहे, रोहित शर्मा आहे, KL Rahul आहे आणि विराट कोहली आहे यांच्याकडे लागणार आहे, कारण यांना आलेलं अपयश आता लपून राहिलेलं नाही आहे. हीच वेळ आहे त्यांनी काहीतरी करून दाखवायची. माझी मतं मी तुम्हाला सांगितली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या पाठिंब्याची मला गरज आहे आणि तुमच्या प्रतिसादाची मला अपेक्षा आहे. Bye bye.